Hello all of you guys, welcome back to P W platform. मी दुर्गेश मकवान आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, जसं स्क्रीनवर तुम्ही माहिती बघत आहात, M P S C combine examination दोन हजार पंचवीस की जी आपली पूर्वपरीक्षा group B combine group B prelim examination जी आपली चार जानेवारी रोजी होणार आहे आणि group C means combine exam group C ही याची प्रिलिम एक्झाम जी आहे ही अकरा जानेवारी रोजी होणार आहे. तर आता परीक्षेचा टाईम जो आहे हा आपल्या अगदी जवळ आलेला आहे आणि आपल्याला जो अगदी कमी वेळ शिल्लक आहे, तर या कमी वेळेमध्ये बऱ्याचशा वेळेला जो इफेक्टिव्ह टाईम मॅनेजमेंट असला पाहिजे, तर यामध्ये बरेचसे विद्यार्थी हे चुका करत असतात. सो आता आपल्याकडे ऑलमोस्ट ग्रुप बीसाठी आपण एक फोर्टीन डेज म्हणजे दोन वीक आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ग्रुप सीच्या प्रिलिम्स एक्झामसाठी तीन वीक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर या अवेलेबल टाईममध्ये कशा प्रकारे आपण एम पी एस सीच्या या कंबाईनच्या तयारीमध्ये काय केलं पाहिजे आणि काय गोष्टी टाळल्या पाहिजे, हा एक पॉईंट जो आहे हा आपण इथे डिस्कस करणार आहोत. कारण काय होत असतं की बऱ्याच वेळेला ज्यावेळेस आपण कंबाईन एक्झामला तयारी करतोय तर प्रिलिम्स एक्झाम जसजसं जवळ येत असते, अनेक वेळेला आपण पॅनिक मोडमध्ये जातो. अनेक वेळेला आपल्याला वाटत असते की सर मी सगळंच अभ्यास एकाच वेळी करण्याचा किंवा सगळंच कव्हर करण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून माझा स्कोअर या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे वाढवता येईल. बट बऱ्याचशा गोष्टी सगळं कव्हर करण्याच्या नादामध्ये ज्या मुख्य गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे ते आपण खऱ्या अर्थाने अवॉइड करत असतो आणि तसं व्हायला नको यासाठी आपण एक स्पेशल सेशन म्हणजेच काय की एम पी एस सीच्या कंबाईनसाठी काय करायचं आणि काय नाही करायचं याबद्दल थोडक्यात आपण डिस्कशन करूया. छोटासा असणार आहे सेशन ज्यामध्ये मी तुमचा उगाचच जास्त वेळ घेणार नाही, पण जे मुद्दे मी तुमच्याशी डिस्कस करेल ते सगळ्यात महत्त्वपूर्ण असतील. First of all first of all आपण या ठिकाणी जे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स आहे की जे आपण काय केले पाहिजे ह्या गोष्टीसाठी आपण विचारात विचारात घेऊया. बरं, फर्स्ट ऑफ ऑल आता यामध्ये तुम्हाला हे माहिती असेल कदाचित, म्हणजे बऱ्याच जणांना हे पण माहिती आहे की आपल्याकडे एक्झामसाठी जो आता अवेलेबल टाइम आहे तर एक्झामची डेट, आता एक्झाम डेट जर आपण बघितलं तर ग्रुप बीची जी आपली एक्झाम आहे ही आपली चार जानेवारी रोजी असणार आहे दोन हजार सव्वीस आणि ग्रुप सी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही आपली एक्झामची डेट आहे आणि ह्यानुसार आपण या ठिकाणी आपलं जे तयारी आहे हे करतोय. पण या अवेलेबल टाइममध्ये बऱ्याच वेळेला बरेच जण चुका करत असतात, बऱ्याचशा गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करत असतो. सो पॉइंट हा आहे की आपण नेमकं काय केलं पाहिजे आणि नेमकं कशा पद्धतीने केलं पाहिजे.
सो फर्स्ट थिंग फर्स्ट, आपण जसं बघतो की जे आता अवेलेबल टाइम आपल्याकडे कमी असल्या कारणाने आपण काय केलं पाहिजे, तर आपल्याकडे असलेले जे रिसोर्सेस आहे हे रिसोर्सेस आपण थोडे कमी केले पाहिजे. नाही तर सगळं आपण नवीन पुस्तकं घेऊन बसतोय, बरोबर की नाही? कोणी काहीतरी सांगितलं असतं की या पुस्तकातून जास्त प्रश्न येतात, मग आपण सगळं ते पुस्तक मार्केटमधून आणतोय घाईघाईमध्ये आणि सगळं तेच आता पहिले पहिल्यापासून सगळं करत बसतोय. सो सगळ्यात हा पहिला पॉईंट जो आहे हा या ठिकाणी आपण बघायचा आहे की सोर्सेस आता रिड्यूस करायचे, की प्रत्येक विषयासाठी जे तुम्हाला सगळ्यात बेस्ट रेफरन्स वाटतंय ते एकतर ते रेफरन्स की जे तुम्ही ऑलरेडी त्या रेफरन्स बुकमध्ये अंडरलाईन करून ठेवलं असेल किंवा हायलाईट करून ठेवलं असेल, सर्वात बेस्ट ऑप्शन आपण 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 या ठिकाणी कन्सिडर करू की तुम्ही शॉर्ट नोट काढून ठेवलेले असतील तर त्या शॉर्ट नोट्स किंवा तो एक पर्टिक्युलर रेफरन्स जो आहे हा तुम्हाला या ठिकाणी फॉलो करायचा आहे. त्याची तुम्हाला रिव्हिजन व्यवस्थित करायची आहे, कारण आत्ता जो टाइम आहे हा नवीन रीडिंगसाठी नाही तर फक्त आणि फक्त तुम्हाला रिव्हिजनसाठीच द्यायचा आहे. दुसरी गोष्ट की जेही तुम्ही रिव्हिजन करतायत तर ते थोडंसं पी वाय क्यू रिव्हिजन बेसिसवर अनुसरून लक्षात घ्या, कारण पी वाय क्यू अनालिसिसमुळे काय होत असतं, जर तुम्ही मागचे पाच दहा वर्षाचे किंवा दहा पंधरा वर्षांचे जरी प्रश्न बघितले तर तुम्हाला एक अंदाज येत असतो की टॉपिक वाईज कशा प्रकारे कोणकोणत्या टॉपिक्सला जास्त वेटेज आहे किंवा रिपीटेडली कोणकोणत्या टॉपिक्सवर प्रश्न आपल्याला बघायला मिळत असतात. हे तुम्ही सर्व विषयांसाठी या दृष्टीने रिव्हिजनचं तुमचा जो प्लॅन आहे किंवा जो अवेलेबल टाइम आहे त्यामध्ये हे लक्षात घेणं खूप जास्त आवश्यक असणार आहे. कारण काय होतं की पी वाय क्यूमुळे आपल्याला समजलेलं असतंय की कोणत्या टॉपिकचा अभ्यास आपण केलेला आहे आणि त्याला कशा प्रकारे रिव्हिजन द्यायची आहे. पी वाय क्यू रिव्हिजनच्या सोबतीला तिसरा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे की इथून पुढे डेली बेसिसवर तुम्हाला एम सी क्यूची प्रॅक्टिस करायची आहे, की ही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स जे आहे हे सब्जेक्ट वाईज असतील किंवा मिक्स असतील वगैरे वगैरे, पण याची प्रॅक्टिस जी आहे ही तुमची झाली पाहिजे. आपण असं म्हणूया की कमीत कमी दररोज पन्नास ते ऐंशी प्रश्नांची प्रॅक्टिस करा, कमीत कमी. If you can do it, तुम्ही मॅक्झिमम जास्तीत जास्त ही प्रॅक्टिस करू शकता. म्हणजे या कमीत कमी पन्नास ते ऐंशी प्रश्न सांगितलेले, पण तुम्ही तुमच्या दिवसभराच्या अभ्यासामध्ये याहीपेक्षा थोडंसं जास्त प्रश्न अटेम्प्ट करण्याचं प्रॅक्टिस करा. येते लक्षात? आणि हे सगळं काही तुम्ही जमलंच तर एक तर सब्जेक्ट वाईज करा किंवा मिक्स सब्जेक्ट वाईज केलं तरी चालेल. कारण आपल्याला एक्झाममध्ये आता फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणतायत सर मिक्स सब्जेक्ट वाईज म्हणजे काय, आता समजा तुम्ही रिव्हिजन शेड्यूलमध्ये दिवसाला दोन सब्जेक्टवर फोकस ठेवत असाल तर दोन दोन सब्जेक्टचे related M C Q solve करा. म्हणजे काय होईल की जो टाईम आहे तुमच्याकडचा तर तो अगदी इफेक्टिव्हली यूज होईल मित्रांनो. आणि हा टाईमच असा आहे की यामध्ये अगदी वेळेचं नियोजन व्यवस्थित करून विनाकारण पॅनिक मोडमध्ये न जाता रिव्हिजन करणं हे खूप आवश्यक असतं. नाहीतर आपल्याला मनामध्ये भीती असते की सर एवढाच वेळ शिल्लक आहे आणि एवढा मोठा अभ्यासक्रम बाकी आहे. सो बेनिफिशियल काय असते, जसं मी सांगितलं की लिमिटेड सोर्स वापरा, लिमिटेड सोर्ससाठी रिव्हिजन जास्त करा व्यवस्थित चांगल्या प्रकारे. ठीक आहे.
बरं, जेव्हा तुम्ही एम सी क्यूची प्रॅक्टिस करतात, ह्या एम सी क्यूची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला हे तर समजेल ना की कोणकोणते प्रश्न तुमचे बरोबर आले, कोणकोणते प्रश्न तुमचे चुकीचे आले. तर काय करायचं की जे जे प्रश्न तुमचे चुकतायत त्या प्रश्नांचं ॲनालिसिस व्यवस्थित करून घ्या. म्हणजे काय होईल की तुम्हाला समजेल की कशा प्रकारचे प्रश्न चुकले, कन्सेप्च्युअल प्रश्न चुक चुकलेत, करंट बेसिसवरचे प्रश्न चुकलेले आहेत का फॅक्च्युअल प्रश्न आहे की जे तुमचे जास्त चुकतायत. सो हे व्यवस्थित ॲनालिसिस करा आणि ते ॲनालिसिस करून व्यवस्थित, आता तुम्ही प्रश्न लिहिण्याची गरज नाही, पण तुम्ही तुमच्या ज्या चुका होत आहेत त्या आयडेंटिफाय करा आणि त्या आयडेंटिफाय केलेल्या चुकांवर थोडंसं येणाऱ्या दिवसांमध्ये काम करा. आलं लक्षात? फॉर एक्झाम्पल, समजा मी दोन चार दिवस झाले सर टेस्ट देतोय, पण मला हे जाणवलं की माझे फॅक्च्युअल क्वेश्चन जे आहेत हे जास्त चुकतायत. एखादा विद्यार्थी असेल तो म्हणेल की सर मला संकल्पनात्मक प्रश्न आला ना तर मी कन्फ्यूज होतो नेमकं, बरोबर. तर ह्या गोष्टी ऑब्झर्व करा आणि त्यावर थोडंसं काम करा. म्हणजे काय की त्या पद्धतीने तुम्ही टॉपिक जे आहेत हे व्यवस्थित ऑब्झर्व करून त्या ठिकाणी आन्सर्स लिहिणार. पाचवी सिंपल एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मोस्टली आता हा जो टाइम असतो याच्यामध्ये फॅक्च्युअल गोष्टींवर, स्टॅटिक गोष्टींवर आणि करंट इंटिग्रेशनवर थोडंसं जास्त भर द्या. म्हणजे काय की असे विषय की ज्यांचा आपल्याला चालू घडामोडीसोबतही संपर्क असतो, जसं की पॉलिटी आहे, इकॉनॉमी आहे, जिओग्राफी आहे, हे असे विषय आहेत मित्रांनो की ज्यामध्ये तुम्हाला थोडासा करंट अफेअरचाही कनेक्शन असणार आहे. आणि सर जर या ह्या पर्टिक्युलर सब्जेक्ट्समध्ये जर मला करंटचं कनेक्शन आहे तर माझा फोकसही मला तिथे ठेवावा लागेल. सो या गोष्टी आहेत की जे तुम्ही आत्ता फॉलो करायचं आहे. आलं लक्षात? येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला या गोष्टींवर जास्त फोकस ठेवावा लागेल की सर स्टॅटिक आणि करंटचं एकमेकांशी इंटिग्रेशन लक्षात घ्यावं लागेल. सहावा महत्त्वाचा पॉईंट आहे, जसं मी सांगितलं की कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी, मग ती ग्रुप बी असो किंवा ग्रुप सी असो, यासाठी मोस्ट ऑफ तुम्हाला फॅक्च्युअल प्रश्न जास्त बघायला मिळत असतात. काही प्रश्न कन्सेप्च्युअलही असतात, पण फॅक्ट्सकडे थोडं जास्त लक्ष दिलं जात असतंय. त्यामुळे तुमचा अभ्यासाचा माइंडसेट किंवा अभ्यास करताना ह्या थोड्या काही मोजक्या गोष्टी असतात ज्याकडे लक्ष व्यवस्थित असू द्या. जसं की समजा काही पॉलिटी रिलेटेड आर्टिकलचे प्रश्न असतील, हिस्ट्रीमध्ये काही डेट रिलेटेड प्रश्न असतील. आता वास्तविक डेट रिलेटेड पण प्रश्न कमी झालेले आहेत, पण मग त्याच्यातला काही फॅक्च्युअल कोणाचे काही स्टेटमेंट वगैरे असतील, कोणी काही उद्गार म्हणजे कोणाचं काही विधान असेल तर त्याबद्दलचे काही प्रश्न असतील, कायद्यांच्या रिलेटेड असेल, स्कीम असेल किंवा मॅप बेसिसवर असेल, जॉग्राफीच्या रिलेटेड स्कीम्स वगैरे आपण इकॉनॉमिक्सच्या रिलेटेड बघत असतो, मॅप्स वगैरे असेल, डायग्राम बेसिसवरचे प्रश्न असेल की जे तुम्हाला व्हिज्युअलाइज करून आन्सर देणं आवश्यक वाटत असेल, असे प्रश्न तुम्हाला थोडंसं फोकस करावं लागेल.
मॉक टेस्टही देणं इथे आता मात्र तुम्हाला सर्वात जास्त आवश्यक असेल मित्रांनो, कारण जो आपल्याकडे दोन ते तीन वीकचा टाइम अवेलेबल आहे, दोन वीक कंबाईन ग्रुप बी साठी आणि तीन वीक ग्रुप सी साठी, तर शक्य होईल तर तुम्ही चार ते सहा चार ते सहा मोस्टली तुम्ही सहा मॉक टेस्ट द्या. फुल लेंथ मॉक टेस्ट बोलतोय मी. यामध्ये तुम्ही तुमचा स्कोअर किती येतोय त्या मॉक टेस्टमध्ये त्या गोष्टीला ऑब्झर्व करण्यापेक्षा ॲनालिसिस व्यवस्थित करा की तुमचे कुठे टॉपिक जे आहेत, कोणत्या कोणत्या टॉपिकचे प्रश्न चुकतायत आणि कुठे तुम्हाला फोकस करावं लागणार आहे. सो हे फुल लेंथ टेस्टबद्दल बोलतोय मी. म्हणजे काय, जशी आपली एक्झाम असते त्या प्रकारची मॉक टेस्ट द्या. म्हणजे काय होईल की तुम्हाला ॲनालिसिसमधून हे कळेल, इथे स्कोअर मॅटर करत नाही हे लक्षात घ्या. मॉक टेस्टमध्ये स्कोअरकडे लक्ष देऊ नका जास्त, पण ॲनालिसिस मात्र व्यवस्थित करा की कोणत्या सब्जेक्टला चांगले मार्क येत आहे, कोणत्या सब्जेक्टला कमी आहे, कोणत्या टॉपिकवर कमी आहे, कोणत्या टॉपिकला जास्त आहे, बरोबर की नाही. फॅक्च्युअल क्वेश्चन जास्त सॉ चांगले सॉल्व्ह करता येतात का, ॲनालिटिकल क्वेश्चन सॉल्व्ह करता येतात, हे तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे. विशेष करून एक टेक्निक जे आपण बघत असतो की एलिमिनेशन टेक्निकच्या माध्यमातून पण प्रश्न सोडवण्याचं जास्त सराव करा. कारण काय होत असतं की आपल्याला चार ऑप्शन्स असणार आहे, चारपैकी कोणतेही दोन ऑप्शन जरी आपल्याला माहिती आहे की हे चुकीचे आहेत तर ते चुकीचे ऑप्शन एलिमिनेट करून आपण व्यवस्थितपणे आपल्याला कन्फ्यूज असेल तर व्यवस्थित आन्सर काढता येतं, ज्याच्यामध्ये एलिमिनेशनच्या प्रोसेसने आपण आन्सर काढणं आणि त्या बेसिसवर क्वेश्चन अटेम्प्ट करायला शिका. याच्याने काय होतं की आपली स्कोर वाढण्याची पॉसिबिलिटी खूप चांगली होत असते. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीवर जास्त फोकस ठेवला पाहिजे. आणि नाईन्थ पॉईंट जो आपल्याला येतो तो म्हणजे की एक्झामचं स्टिम्युलेशन. आता सर यामध्ये आपण म्हणू शकतोय की एक्झाम सिम्युलेशन जर बघितलं तर हे कसं आहे की आपण बघा, फॉर एक्झाम्पल मला हे सांगायचं आहे, यामध्ये फुल लेंथ मॉक टेस्ट देणार ना तुम्ही, एक तर तुम्ही घरी बसून देण्यापेक्षा कुठे इन्स्टिट्यूटमध्ये किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्ही टाइम बाउंड असताना, म्हणजे वेळेचं बंधन असताना प्रॉपर ओ एम आरची प्रॅक्टिस करून पेपर द्या. म्हणजे काय होईल की तुम्हाला ऐनवेळी जेव्हा एक्झामचा दिवस येईल त्यावेळेस तुमच्यासमोर प्रश्नचिन्ह असणार नाही की सर मग हे ओ एम आर शीट कसं फिल करायचं असतंय, तिथलं ॲटमॉस्फिअर कसं असतंय वगैरे वगैरे, मग हे कन्फ्युजन तुमचं दूर होऊन जाईल. सो मेक शुअर की एक्झामची जशी प्रोसेस असते त्या पद्धतीने जर तुम्हाला मॉक टेस्ट द्यायला जमतंय तर तुम्ही त्या प्रकारे मॉक टेस्ट द्या, ज्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. बरं सर, हे असे पॉईंट्स आहेत की हे आपण तर फॉलो केलेच पाहिजे आहेत, बरोबर की नाही, कारण आपल्याकडे जो अवेलेबल टाइम आहे तर हे मस्ट do points आहेत की जे आपल्याला करायचे आहेत. But there are some points की आपल्याला अवॉइड करायचे आहेत. आपल्याला काही गोष्टी आहेत की ज्या कम्प्लिटली अवॉइड करायच्या आहेत या आणि येणाऱ्या दिवसांमध्ये, म्हणजे आजपासून आपला एक्झामपर्यंतचा जो दिवस आहे ह्या दिवसांमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत त्या काळजीपूर्वक लक्षात ठेवा. की पहिली गोष्ट, एखाद्या विद्यार्थ्याला वाटतंय की अरे हे पुस्तक वाच, हे पुस्तक खूप चांगलं चांगलं आहे नाही का, यातून खूप छान माहिती येते, आणि तुम्हाला लगेच वाटतं की अरे हा या प्रश्न या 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 पुस्तकातून हे प्रश्न जसेच्या तसे दिसून येत आहेत, मग आपण लगेच ते पुस्तक वाचायला घेतोय. सो कधीही एक्झाम जवळ आलेली असताना नवीन बुक वाचू नका किंवा काही नवीन पी डी एफ वाचू नका, कारण काय होईल की तुम्हाला पूर्णपणे कन्फ्युजन होईल. अशाच नोट्स, असंच बुक, असंच रेफरन्स वापरा की जे तुम्ही अगोदरही वाचलेलं आहे आणि ज्यातून तुम्ही तुम्हाला तो कंटेंट फॅमिलियर असेल, ती भाषा तुमच्याशी समजलेली असेल, त्या पुस्तकातला कंटेंट काय सांगतोय हे तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. कारण काय होतं, आपण सगळं नवीन नवीन करायला जातो आणि हे नवीन करण्याच्या नादामध्ये आपण आपल्याला स्वतःला कन्फ्युजन क्रिएट करतो आणि पॅनिक मोडमध्ये जातो की यातल्या बऱ्याचशा गोष्टी सर आठवतच नाहीये, जे वाचतोय ते सगळं नवीन नवीन आहे असं वाटतंय. सो अशा गोष्टी आपल्याला दिसतात. बरं, मग सर दुसरा पॉईंट आपल्याला दिसतो की सर हा जो टाइम आहे याच्यामध्ये फक्त रीडिंग नका करू. नाही तर बरेच जण काय करतात की एम सी क्यूची प्रॅक्टिस करत नाही, पी वाय क्यूचे अनालिसिस करत नाही, फक्त रीडिंग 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 करत बसतात. तर त्याचं निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो. सो ते टाळायचं आहे आपल्याला. कंटिन्युअस फक्त रीडिंगच करायचं नाही, तर तुम्हाला प्रिलिम्ससाठी आपण एम सी क्यूची प्रॅक्टिसही जास्तीत जास्त प्रमाणात करा. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की डेली बेसिसवर कमीत कमी ऐंशी प्रश्न सॉल्व्ह करा, मॅक्झिमम तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही करा. तिसरी गोष्ट, बऱ्याच जणांना वाटतं की सर आता करंटवरच जास्त फोकस ठेवतो फक्त, तसं नाही करायचं कधीच. जास्त जर तुम्ही करंटकडे फोकस गेलेत ना तर तुम्ही इररिलेटेड फॅक्ट्सकडे जास्त डायव्हर्ट होत जात असतात. आलं लक्षात? कारण इररिलेव्हंट फॅक्ट्सचा तुमच्या डोक्यामध्ये इतका ओव्हरलोड होत असतो की जे मूळ कंटेंट किंवा जे एक स्टॅटिक किंवा फॅक्च्युअल कंटेंट, कन्सेप्च्युअल कंटेंट जो अभ्यासणं किंवा रिव्हिजन देणं गरजेचं आहे त्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष होऊन जात असतं. सो असं कधीच करायचं नाही की जास्तीत जास्त फक्त करंटच करत बसतो, असं नाही करायचं. सगळं बॅलन्स पद्धतीने तुम्हाला तुमचं नियोजन ठेवून अभ्यास करायचा आहे. प्रश्नांची उत्तरं प्रॅक्टिस करत असताना जसं की तुम्ही एम सी क्यू सॉल्व्ह करतायत, अंदाजे ब्लाइंड गेसिंग करून नका करू की सर हा अंदाजे आपण ज्याला तुक्के मारणं म्हणतो ना, तसं नाही करायचं कधीच. काय होईल त्याच्याने की तुमचं निगेटिव्ह स्कोअर वाढून जाईल, कारण तुक्के मारून तुम्ही उत्तर लिहिलं, अंदाजे ब्लाइंडली तुम्ही कोणतेही आन्सर देताय तर त्यामुळे हंड्रेड पर्सेंट जो इम्पॅक्ट होतो तो तुमचा निगेटिव्ह मार्किंगवरच होत असतो. निगेटिव्ह मार्किंग तुमचं नुकसान करणार आहे. आता आपला जो पेपर आहे हा तुम्ही जो अभ्यास करणार आहात अगदी यू पी एस सी सारखा अभ्यास करायची गरज नाहीये किंवा अगदी राज्यसेवेच्या प्रिलिम लेवलला अगदी डीपमध्ये जाऊन अभ्यास करायची गरज नाहीये. या अभ्यासाची लेवल ओळखण्यासाठी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. कारण एक लक्षात घ्या, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा सुद्धा तुमची एम सी क्यूच असते आणि कंबाईनचीही एम सी क्यू असते, but there is a big difference between the question pattern.
पण हाच फरक ओळखण्यासाठी तुम्ही जास्त डीपमध्ये पण जायचं नाहीये. कंबाईनच्या दृष्टीने आपण जसं पेपर अनालिसिस केलेले आहेत, कंबाईनच्या दृष्टीने आपण जसंही काही पी वाय क्यू अनालिसिस केलेले त्याचा दर्जा ओळखून आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने जे काही गोष्टी आवश्यक आहेत त्याला प्रेफरन्स देऊन अभ्यास करत चला. ना की अगदी सर मला एकदम डीपमध्ये अभ्यास करतो म्हणजे खूप मी मेरिटमध्ये येऊन जाईल असं नाहीये. परीक्षेसाठी जे डिमांडिंग आहे ते तुमच्याकडे असलं पाहिजे, then तुम्ही तिथे पासआउट होत असतात. बरेच जण आता काय करतात की सर अगोदर मी पाच सहा तास अभ्यास करत होतो, पण आता मी बारा बारा चौदा चौदा तास अभ्यास करतो सर, मी रात्रीचा अभ्यास करतो. सो तसं करू नका. तुमची झोप जे आहे, झोपेचं प्रमाण हे व्यवस्थित ठेवा. आठ तासाची झोप ही तुमची झालीच पाहिजे. आठ तासांची झोप ही तुमची झाली पाहिजे. आणि अपार्ट फ्रॉम that मग तुमच्याकडे जो टाइम अवेलेबल असतोय त्या टाइममध्ये तुम्ही व्यवस्थित तुमचा फोकस करा. कारण जर झोपण्याचं प्रमाण कमी केलं तर तुमचं ॲक्युरेसी, तुमचा परफॉर्मन्स, तुमचा मेमरी, तुमचा डेटा रिटेन्शन, आठवण्याची प्रक्रिया या सगळ्यांवर परिणाम होत जातो. त्यामुळे झोपेचं प्रमाण मात्र कमी करू नका. झोपण्याचा जो शेड्यूल आहे तुमचा आठ तासाचा तो सेम असू द्या, बाकी मात्र तुमचा अवेलेबल टाइम जो आहे त्याला इफेक्टिव्हली वापरा. समजते? अजून एक पॉईंट येतो, कंपॅरिझन करू नका. सर कंपॅरिझन करू नका मीन्स काय की सर माझा मित्र आहे तो तर अभ्यासच करत नाही, मग तरी त्याचं मॉक टेस्टमध्ये चांगले मार्क मिळाले त्याला, तो तर माझ्या पुढे चालला जाईल, मी तर बारा बारा तास अभ्यास करतो पण मला मॉक टेस्टमध्ये कमी मार्क मिळाले. बघा कंपॅरिझन करू नका. कधी कधी बऱ्याच वेळेला असंही होतं की मॉक टेस्टमध्ये तुम्हाला कमी स्कोअर मिळतो, पण मात्र फायनल एक्झाममध्ये आपल्याला आपल्या ओरिजिनल एक्झाममध्ये आपल्याला चांगला स्कोअर येऊन जातो. आणि कधी कधी असंही होतं की मॉक टेस्टमध्ये खूप जास्त स्कोअर आलेला असतो, त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्स येऊन जातो आणि त्या ओव्हर कॉन्फिडन्सचा परिणाम मेन आपला जो ओरिजिनल पेपर असतो एम पी एस सीचा त्या दिवशी आपल्याला परिणाम होतो, तिथे आपला स्कोअर कमी होतो. त्यामुळे कंपॅरिझन करत बसू नका. You are the best हे लक्षात ठेवा आणि त्यानुसार व्यवस्थित अभ्यास करा. कारण काय होतं की उगाच कंपॅरिझनने आपल्याला स्ट्रेस वाढतो आणि जो आउटपुट आपल्याला द्यायचा असतो तो आउटपुट आपल्याला इफेक्टिव्हली देता येत नाही, आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारतो असं म्हणावं लागेल. येते लक्षात? सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट की सर कट ऑफ वगैरे या गोष्टींचं काय भानगडीत असायचं आहे का? पेपर झाला का आपलं आपलं घरी निघायचं आहे. उगाच कट ऑफचं पॉईंट ऑफ व्ह्यू किती असेल कट ऑफ, किंवा सर काय मी केलं पाहिजे, विनाकारण अफवांच्या नादी किंवा विनाकारण चर्चा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नादी या ठिकाणी लागायचं नाही, असा हा टाइम आहे. कारण ओव्हरऑल सगळ्यांना माहिती आहे की सर असंही कट ऑफ जो आहे हा सिक्स्टी प्लस जायला लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे तर माहिती आहे ना की आपलं टार्गेट हे सिक्स्टीच्या वरच म्हणजे सिक्स्टी फायच्या वर असलं पाहिजे, म्हणजे आपण एकदम सेफ होऊन जातो. एकदम सेफ बोलतोय मी, सिक्स्टी फायच्या वर ज्याचेही मार्क जातात तो एकदम सेफ होतो.
म्हणून विनाकारण या सगळ्या गोष्टींमध्ये आत्तापासूनच चर्चा करत बसणं हे थोडंसं आपला कॉन्फिडन्स लूज करण्याचं काम करेल, त्यामुळे त्याच्या नादी लागायचं नाहीये. आणि लास्ट बट the least, ज्याला आपण म्हणतोय की लास्ट मुमेंट सोर्स होपिंग, ज्याला रिव्हिजन सायकल तोडतो. काय होत असतं की आपण लास्ट मोमेंटला जे काही सोर्सेस आहेत, सगळे रेफरन्सेस आहेत, हे सगळं घेऊन बसण्याचं काम करत असतो की सगळं एकाच वेळी सगळं कव्हर झालं पाहिजे, पण त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला होणार ना, आपला परफॉर्मन्सवर त्याचा अफेक्ट होतो. त्यामुळे हे असे काही पॉईंट्स आहेत की जे तुम्ही स्ट्रिक्टली अवॉइड केले पाहिजे, जे की आता येणाऱ्या अवेलेबल टाईममध्ये आपण हे लक्षात घेणार. So all of you guys make sure की मी जेही काही तुम्हाला सांगितलेलं आहे की काय काय केलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे याकडे विशेष लक्ष सर्वांनी द्यायचंय. आणि येणाऱ्या चार जानेवारी रोजी, चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारी जी आपली कंबाईनची पूर्वपरीक्षा असेल, कंबाईन ग्रुप बी प्रिलिम, ही एक्झाम सर्वांनी व्यवस्थित द्यायची आहे. आणि I hope so तुम्ही सर्वजण हा सेशन नक्कीच बघतायत आणि या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला कळतंय की आपल्याला काय काय गोष्टी येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने इथे लक्षात घ्यायचं आहे आणि कोणत्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला टाळायच्या आहेत. Am I right? सगळं व्यवस्थित लक्षात येतंय? And I hope so all of you guys कशा प्रकारे आपण कंबाईनला टॅकल करण्यासाठी आता हा जो आपल्याकडे अवेलेबल टाइम इफेक्टिव्हली यूज करायचा आहे याबद्दल तुम्हाला ही सर्व माहिती अगदी व्यवस्थित लक्षात आलेली असेल. सो येणाऱ्या एक्झामसाठी चार जानेवारीची एक्झाम आणि अकरा जानेवारीच्या एक्झामसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून पी डब्ल्यूच्या पूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. व्यवस्थित अभ्यास करा आणि हे सांगितलेल्या पॉईंट्सवर काळजीपूर्वक फोकस करा, कारण हा शेवटचा टाइम जो असतोय हा अगदी नियोजित आणि अगदी सुटेबल पद्धतीने यूज करणं आवश्यक असतंय. ह्या टाइममध्ये जर आपण पॅनिक झालो तर आपल्यालाच त्याचं नुकसान होत असतंय, हे आपण बघायचं. त्यामुळे I hope तुमचा हा पूर्ण डाऊट क्लिअर करण्यासाठी हा सेशन तुमच्यासाठी फायदेशीर असेल. सो अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण सेशन सोबतच येणाऱ्या कंबाईन एक्झामसाठी जर तुम्हाला मॅरेथॉन सेशन आवश्यक असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मला रिप्लाय करा. So thank you guys, thank you so much. Jai Hind.